महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रविवारी नियोजित पुणे दौऱ्यावरती असताना खोपोलीजवळ असणाऱ्या खंडाळा घाटातील मिसिंग लिंकची पाहणी संयुक्तरित्या केली आहे. त्यांच्यासोबत खासदार श्रीरंग बारणे आणि शासनातील बांधकाम खात्यातील व एम एस आर डीचे वरिष्ठ अधिकारी या दौऱ्यावरती उपस्थित होते. यावेळी येत्या नोव्हेंबरपर्यंत मुंबई पुणे मिसिंग लिंक चालू करण्याचे आदेश दिले असल्याचं फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. या मार्गामुळे एक कोटींचं इंधन वाचून पर्यावरणाचं रक्षण होणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. यावेळेस फडणवीस व शिंदे यांनी मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील मिसिंग लिंकच्या रायगड हद्दीतील मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून मिसिंग लिंकच्या बांधकामाची पाहणी केली आहे. मिसिंग लिंक हा इंजिनिअरिंग मार्वल असून मुंबई पुणे ट्रॅव्हल टाईम अर्ध्या तासाने आता कमी होणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील सर्वात जास्त वाहतूक कोंडीचा हा भाग बायपास होणार आहे. तीन बोगदेमधील एक बोगदा सगळ्यात रुंद तेवीस मीटर व लांब नऊ किलोमीटर बोगदा देशातील सर्वात लांब रेकॉर्ड करणार आहे. केबल स्टेड ब्रिज एकशे पंच्याऐंशी मीटर देशातील सर्वात उंच ब्रिज आहे. दोन टप्प्यात याचं काम चालणार असून एक काम नव्याण्णव टक्के पूर्ण आहे तर एक चौऱ्याऐंशी टक्के पूर्ण सर्वात क्रिटिकल भागाचं काम चालू आहे. पंच्याऐंशी किलोमीटर वेगाने वारे या ठिकाणी वाहतात, ते सहन करतील असे बांधकाम M S R D C व इतर इंजिनियर्स करत आहे. त्यांचेही अभिनंदन केलं पाहिजे असं यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. तर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा काल पनवेल व खोपोली आणि पुणे असा दौरा होता. या दौऱ्यामध्ये त्यांनी पनवेल येथील विमानतळाची देखील पाहणी केली आहे. त्यानंतर खोपोलीजवळील मिसिंग लिंकच्या कामाची पाहणी केल्यानंतर ते पुण्याला केंद्रीय मंत्री मोहोळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यासाठी रवाना झाले. यावेळेस खासदार श्रीरंग बारणे देखील उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थिती होती.
इकॉनॉमिक कॉरिडॉर तयार व्हावा, तो इकॉनॉमिक कॉरिडॉर आता तयार होतोय आणि त्याच्यामध्ये ही मिसिंग लिंक एक महत्त्वाचा पार्ट आहे.
सर, आपण आपल्या अभियांत्रिकी कौशल्याने दोन महत्त्वाचे जे घाट होते सह्याद्रीमधले ते आता बायपास जवळपास केलेले आहेत. काय वाटतं, महाराष्ट्र या अशा नवीन नवीन अभियांत्रिकी कौशल्यासाठी जाणला जाईल याच्यापुढे?
शंभर टक्के इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्राने गेल्या दहा वर्षामध्ये जे काम केलेलं आहे हे अतुलनीय अशा प्रकारचं काम आहे. अनेक इंजिनिअरिंग मार्वल्स आपण तयार केले आहेत. ज्यावेळी ही कामं आम्ही करणार आहोत असं मी आणि शिंदेसाहेब सांगायचो त्यावेळी अनेकांना वाटायचं की नेते घोषणा करतात पण हे होत नाही, पण ही सगळी कामं आज पूर्ण होताना दिसत आहेत आणि अर्थातच याचं श्रेय आमच्यासोबत काम करणारे आमचे जे सगळे सहकारी आहेत त्यांना हे श्रेय आहे, कारण त्या सगळ्यांनी खूप प्रयत्नपूर्वक हे सगळं काम पूर्ण केलं आहे.
प्रामुख्याने तुम्ही मुख्यमंत्री असताना खरं तर हा प्रकल्पाला सुरुवात झाली होती आणि त्यानंतरून आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री त्यांनी काम पूर्ण होताना पाहायला मिळतं. तुम्ही डेडलाईन.
नाही, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर ही सगळी कामं मी आणि शिंदेसाहेब असतानाच सुरू केलेली आहेत आणि आता पुन्हा आम्ही दोघं असतानाच ही कामं पूर्ण होणार आहेत. आणि अशा प्रकारच्या सगळ्या आयकॉनिक कामांना देशाचे पंतप्रधान मोदीजींचाच आशीर्वाद आम्ही घेतला आहे आणि त्यांच्याच पंतप्रधान पदाच्या काळामध्ये ही सगळी कामं आम्ही पूर्ण करणार आहोत.